एलिफंटा हे मुंबई जवळचे सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. मुंबईच्या अरबी समुद्राजवळ एका बेटावर एलिफंटा लेणी आहे. एलिफंटाला जाण्यासाठी बोटीशिवाय पर्याय नाही. मुंबईच्या गेट वे ऑफ इंडिया येथून एलिफंटाला जाण्यासाठी बोट मिळते. स्टार जाणून घेऊया मुंबई ते एलिफंटा जाण्यासाठी किती वेळ लागतो? स्टार स्टार बोटीचं तिकीट किती? स्टार स्टार शेवटची बोट कधी सुटते? स्टार गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा बोटीचे तिकीट दोनशे साठ रुपये इतके आहे. बोटीने गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटाला जाण्यासाठी साठ मिनिटांचा म्हणजेच जवळपास एक तासांचा वेळ लागतो. दर पंधरा ते तीस मिनिटांनी गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी बोट मिळते. दर सोमवारी गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा ही बोट सेवा बंद असते. गेटवे ऑफ इंडिया येथून सकाळी नऊ वाजता एलिफंटासाठी पहिली बोट सुटते. तर गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाला जाणारी शेवटची बोट दुपारी तीन पूर्णांक तीस शतांश वाजता सुटते. यामुळे या वेळेनंतर गेटवे ऑफ इंडियाला पोहोचला येणार नाही. यामुळे नियोजन करूनच एलिफंटाचा प्लान बनवा. एलिफंटाहून बारा वाजता गेटवे ऑफ इंडियाडे येणारी पहिली बोट निघते. तर शेवटची बोट ही सायंकाळी सहा पूर्णांक तीस शतांश वाजताची आहे. यानंतर एकही बोट येथे येत नाही. यामुळे ही शेवटची बोट सुटल्यास पर्यटकांना या बेटावर अडकून पडावे लागू शकते. यामुळे एलिफंटाला फिरायला गेल्यावर वेळेचे भान ठेवावे. एलिफंटा लेणीत प्रवेशासाठी भारतीय पर्यटकांसाठी चाळीस रुपये प्रवेश शुल्क आहे. तर परदेशी पर्यटकांकडून सहाशे रुपये प्रवेश शुल्क आकारले जाते. पंधरा वर्षाखालील मुलांकडून कोणत्याही प्रकारचे प्रवेश शुल्क आकारले जात नाही. घारापुरी या लहान बेटावरील डोंगरात एलिफंटा लेणी कोरण्यात आली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली या लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थानाचा दर्जा दिला. एलिफंटा लेणीमध्ये दगडी कोरीव शिल्पे कोरलेली आहेत. ही बौद्धकालीन आहे. तसेच या लेण्यांमध्ये प्राचीन शिवमंदिर देखील आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.